आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांचा वाढदिवस शहरासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात विविध उपक्रमांनी साजरा झाला. वाढदिवसानिमित्त सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या राजकीय, आरोग्य, शिक्षण, उद्योग, सामाजिक यासह विविध क्षेत्रातील हितचिंतकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. सकाळी कुटुंबासमवेत वाढदिवस साजरा करताना मातोश्री श्रीमती शशिकला, पत्नी सौ सुनीता, कन्या प्रांजली, चिरंजीव प्रत्युष यांनी औक्षण करून शुभेच्छा दिल्या. प्रकाश शैक्षणिक संकुलात श्रींची आरती निशिकांत भोसले पाटील यांच्या हस्ते झाली. यावेळी संकुलातील Ayurvedic medical college, nursing college, Prakash institute of medical science and research centre व PG institute, Prakash hospital, Prakash public स्कूलमधील सर्व प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनींनी निशिकांत भोसले पाटील यांना शुभेच्छा दिल्या. सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्या शेजारील नाट्यगृहात निशिकांत भोसले पाटील यांचा नागरी सत्कार पार पडला. त्यावेळी प्रकाश शिक्षण, आरोग्य, उद्योग समूह यांच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष संजय जाधव, सचिव नितीन भोसले पाटील यांनी व वाढदिवस गौरव समितीच्या वतीने रामलल्लाची मूर्ती देऊन वाढदिवसानिमित्त सन्मान केला. त्यानंतर त्यांनी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, माजी खासदार राजू शेट्टी, कवठेमहांकाळ भाजपचे अध्यक्ष जनार्दन पाटील, जिल्हा परिषद माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अनिल शेठ पाटील, भाजपा अनुसूचित जातीचे जिल्हाध्यक्ष विद्याधर कांबळे, युवा नेते सुशांत खाडे, मिरज विधानसभा निवडणूक प्रमुख काकासाहेब धामणे, भाजपचे मोहन वनखंडे, भाजपचे शिराळा तालुका माजी अध्यक्ष सुखदेव पाटील, मनसेचे सतीश पवार, काँग्रेसचे राजेंद्र शिंदे, सागर पाटील, राहुल गुरव, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक CB Patil, भाजपचे हातकणंगले लोकसभा निवडणूक प्रमुख सत्यजित देशमुख, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयराज पाटील, अशोक पाटील, KD Patil, Milind कोरे, सांगलीचे माजी महापौर किशोर जामदार, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणूक प्रमुख प्रभाकर पाटील, सरचिटणीस सम्राट शिंदे, भाजपा अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आजमभाई मकानदार, सांगली जिल्हा महिला आघाडीच्या महिला अध्यक्षा स्नेहलता पाटील, कवठेमहांकाळचे दिनकरराव पाटील, आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, भाजपा प्रदेश सदस्य अनुप वाडेकर, पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी, विजयमाला पाटील, प्रशांत थोरात, लवजी देशमुख, उमेश रायगांधी, महेश माळी, सत्यजित पाटील, संतोष पाटील, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष केदार पाटील, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष तहसीन अत्तर, राष्ट्रवादी अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष जमीर मुगदुम, अंकलखोपच्या सरपंच बेबीताई पाटील, बागणीचे माजी सरपंच संतोष गणवट, सूर्यकांत सुतार, भाजपा सांगली जिल्हा सहकार आघाडीचे दाजी पवार, गोटखिंडीचे माजी सरपंच दादा पाटील, उद्योजक आलोक पिसे, तुळशीदास पटेल, दिलावर पटेल, माजी नगरसेवक LN Shah, Ayub Havaldar, Bhaskar Kadam, Subhash Shingan, Ashok Urunkar, Shivaji Pawar, SN Kumbhar, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे धैर्यशील पाटील, मनसेचे सनी खराडे, युवा मोर्चाचे पैलवान रोहित पाटील, संजय बेले, भागवत जाधव, मसुजीवाडीचे भास्कर कदम, भीमसेनेचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, प्रांजली अर्बन निधी बँकेचे उपाध्यक्ष राहुल पाटील, भाऊसाहेब पाटील, भाजपचे युवा मोर्चा शहर अध्यक्ष सतेज पाटील, गोकुळ दूध संघाच्या संचालिका अंजना रेडेकर, बोरपाडे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचे दीपक पाटील, कोडोली आयुर्वेदिक कॉलेजचे सचिव जयंत पाटील, वडगाव आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचे सचिव बबनराव पाटील, शशिकांत साळुंखे, नेरलेचे बाबूराव गुरव, झुंजार पाटील, विठ्ठल दळवी, मनोज मगदूम, मनोहर धनवडे, मराठा क्रांती मोर्चाचे प्रवीण पाटील यांच्यासह महाराष्ट्रभरातील राजकीय, आरोग्य, शिक्षण, उद्योग, सामाजिक यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. दूरध्वनीवरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, माजी खासदार संजय पाटील, कामगार मंत्री सुरेश खाडे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार गोपीचंद पडळकर, भाजपा संघटन मंत्री मकरंद देशपांडे, पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, हुतात्मा साखर कारखान्याचे चेअरमन वैभव नाईकवडी, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माजी महापौर संगीता खोत, आयुर्वेदिक असोसिएशनचे महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब अहिर, मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार, माजी मंत्री विनय कोरे, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, भाजपा प्रदेश सदस्य डॉक्टर अतुल भोसले, माजी आमदार आनंदराव पाटील, माजी आमदार सुरेश हळवणकर, माजी आमदार राजेंद्र देशमुख, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष दिलीपराव पाटील, सांगली जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, सहाय्यक निबंधक अमोल डफळे, माजी जिल्हा परिषद सदस्य भीमराव माने, कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, मयूरचे डॉक्टर संजय पाटील, मंगेश मंत्री, तासगावचे माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील, इस्लामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संदीप पाटील, माजी नगरसेवक खंडेराव जाधव, अमित ओसवाल, सतीश महाडिक, माजी नगरसेविका संगीता कांबळे, जयश्री माळी, साहित्यिक दिवा पाटील आदी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
शिक्षक असतो का नाही? आज टाचन आणले त्यांच्या एकंदरीत देणगीतून आलेले आहे. आपण जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचं सुद्धा संघटन करताय. यापुढच्या काळात सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं तुमची उत्तरोत्तर प्रगती हो, भरभराट हो, हीच मी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या वतीनं, माझ्या सर्व कुटुंबियांच्या वतीनं, सहकाऱ्यांच्या वतीनं मी आदरणीय दादांना मनपूर्वक सदिच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.